Hello friends, welcome to our Sayali Fashion Designer channel आणि मी आहे सायली. तर तुम्हा सर्वांचं आपल्या आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर कसे आहात तुम्ही? नक्कीच मस्त आणि मजेत असणार आहात. आणि आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा मग आज मी तुमच्यासोबत खूप सुंदर अशी बाहीची डिझाईन शेअर करणार आहे. कारण बऱ्याचदा बॅकनेक डिझाईन बनवता येते आपल्याला, पण बाही डिझाईन कशी बनवावी ही सुचत नाही. त्याचबरोबर बरेचसे प्रश्न पडलेले असतात की बाही जर डिझाईनची बनवली तर ब्लाऊज छान दिसेल का, साडी छान दिसेल का, साडीला छान लुक येईल का, मला ती सूट होईल का? सो या सगळ्या प्रश्नांचं उत्तर म्हणजे आजची डिझाईन. सो आजची जी काही बाही डिझाईन आहे ती खरं तर खूप सुंदर आहे आणि यामुळे नक्कीच आपल्या ब्लाऊजला आणि साडीला खूप छान असं लुक येईल. त्याचबरोबर मी तुम्हाला याची संपूर्ण कटिंग आणि स्टिचिंग अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्सही सांगण्याचा प्रयत्न करणार आहे, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून अशी छानशी ट्रेंडिंग बाही डिझाईन बनवणं खूपच सोपं जाईल. ठीक आहे, सो चला मग आता वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात आणि हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्ण नक्की बघा, जेणेकरून आपला आजचा हा व्हिडिओ बघून तुम्हाला अशी बाही डिझाईन सहजच बनवता येईल. ठीक आहे,
तर हे बघा, इथे तुम्ही बघू शकतात की ही आहे बाही आणि त्याची आपण ऑलरेडी कटिंग करून घेतलेली आहे. तर अस्तर आणि मेन फॅब्रिक असं दोन्हींची कटिंग झालेली आहे. त्याचबरोबर आपण कॉन्ट्रास्ट साडीला मॅच होणारा कपडा इथे डिझाईनसाठी यूज करणार आहोत. सो सुंदर कलर कॉम्बिनेशन सहित आज आपण ही बाही डिझाईन बनवणार आहोत. तर बघा, या बाहीची उंची होती साडेचार, तर अर्धा इंच आपण इथे एक्स्ट्रा मार्जिन घेतलेला आहे. त्यानंतर ह्या बाहीची घडी होती आठ, एक इंच कमी होतं तर ती तयार झालेली आहे सात आणि याची कॅप हाईट घेतलेली आहे आपण अडीच इंच. तर अशा पद्धतीने मापे टाकून आपण ही बाही इथे कट करून घेतलेली आहे. त्यानंतर आता सगळ्यात आधी आपल्याला याचं जे काही अस्तरची बाही आहे आणि ब्लाऊज पीसची म्हणजे मेन फॅब्रिकची बाही आहे तर ती आपल्याला एकमेकाला इथे जोडून घ्यायची आहे. त्यासाठी बघा, जी काही आपली ब्लाऊज पीसची बाही आहे तर ती सरळ ठेवायची आहे आणि त्यावर आपण कटिंग केलेली अस्तरची बाही ठेवायची. आणि सगळ्यात आधी आता इथे आपल्याला खालच्या साईडने साधारणतः पाव इंच एवढं मार्जिन पकडत एक टीप मारून घ्यायची आहे. मार्जिन कमी जास्त होऊ देऊ नका, हा पॉइंट इथे खरं तर खूप इम्पॉर्टंट आहे आणि एकदम व्यवस्थित सिंपल अशी सरळ टीप आपल्याला इथे मारून घ्यायची आहे. तर बघा मग ही आपली बेसिक स्टेप आहे की बाहीला डिझाईन बनवण्याच्या आधी आपल्याला ह्या पद्धतीने इथे हे जे काही अस्तर आणि मेन फॅब्रिकची बाही आहे तर ती एकमेकाला जोडून घ्यायची. त्यासाठी सगळ्यात आधी या पद्धतीने टीप मारायची, खालचं जे काही मेन फॅब्रिकचं एक्स्ट्रा असेल तर ते कट करून घ्यायचं आहे. त्यानंतर बाही आपल्याला सरळ करून इथे द्यायची आहे दाबटीप. तर बघा मग दाबटीप देताना इथे आपल्याला काळजी घ्यायची आहे की जो काही आपल्या अस्तरची आतली बाही आहे तर त्याचा कपडा वरती दिसणार नाही, जेणेकरून आपली फिनिशिंग बिघडायला नको. तर फिनिशिंगसाठी ही टीप खूप महत्त्वाची आहे, तर ही तुम्ही आवर्जून फॉलो करा, जेणेकरून तुम्हाला बाही डिझाईनची बनवणंच नाही तर ती परफेक्ट प्रॉपर फिनिशिंग सहित कशी बनवावी तर हे देखील सहजच लक्षात येईल. तर बघा या पद्धतीने आपली दाबटीप देऊन झाल्यानंतर आपल्याला या पद्धतीने कडेकडेने अस्तर आणि मेन फॅब्रिक एकमेकाला जोडून घ्यायचं आहे. आता हे जोडताना जेवढं शक्य आहे तेवढं कमीत कमी मार्जिन पकडायचं आहे, त्याचबरोबर कुठेही गोळा होणार नाही, तिरका जाणार नाही, त्याची सुद्धा काळजी घ्यायची आहे. त्यानंतर जे काही एक्स्ट्राचा ब्लाऊज पीसचा कपडा आहे तर तो कट करून परफेक्ट मापाची बाही इथे आपल्याला रेडी करून घ्यायची. कारण तुम्हाला सगळ्यांनाच माहीत आहे अस्तरवर आपली परफेक्ट कटिंग असते, पण ब्लाऊज पीसचा कपडा आपण थोडासा एक्स्ट्राचा मार्जिन ठेवून इथे कटिंग करतो. त्यानंतर सेंटर पॉइंटला मी मार्किंग करून घेतली. बाहीचा शेप इथे थोडासा किंचितसा व्यवस्थित नव्हता तर तो कट करून सरळ करून घेतला. त्यानंतर आता आपण जो काही कॉन्ट्रास्ट कपडा यूज करणार आहोत तर त्यापासून आता आपण डिझाईन बनवायला खरं तर इथे सुरुवात करूयात. तर बघा मग इथे आपल्याला ह्या पद्धतीने चौकोन कट करून घ्यायचे आहेत. म्हणजे किती साईजचे अवेलेबल आहेत तुमच्याकडे खरं तर त्यावर ते डिपेंड आहे. आणि आपल्याला एक ते दोन थोडेसे मोठे लागत असतात, साधारणतः नऊ बाय नऊचे आणि नंतरचा आठ बाय आठचा असे दोन तरी. त्यानंतर आपण थोडेसे छोटे सहा बाय सहाचा, त्यानंतर पाच बाय पाचचा किंवा चार बाय चारचा असं कमी कमी एक एक इंच घ्यायचा आहे. पण सगळ्यात जो काही मोठा असतो तर तो साधारणतः आपल्याला नऊ बाय नऊचा तरी लागतो. म्हणजे जर तुमची बाही साडेचार इंचाची असेल तर, म्हणजे आता मी जेवढी घेतलेली आहे तेवढी असेल तर ठीक आहे. सो बघा मग इथे मी आता जो काही मोठा पार्ट आहे तर तो आपल्याला इथे पुरतोय की नाही तर तुम्ही इथे चेक करते, कारण की आपण इथे कॉन्ट्रास्ट कपडा घेतला होता साडीला मॅच होणारा, तर ह्या पद्धतीने तो क्रॉसमध्येच आपण चेक करून घेतलेला आहे. ठीक आहे. तर बघा हे चौकोन आपण कट करून घेतले, अजून लागले तर नंतर कट करूयात, पण साधारणतः चार ते पाच सफिशियंट असतात. तर मला असं वाटतंय की हे सुद्धा आपल्याला सफिशियंट आहे. तर बघा तुम्ही बघू शकतात की छोटे सहा बाय सहाचे आहे आणि हे नऊ बाय नऊचे. मी म्हटल्याप्रमाणे जो काही आपला मोठा आहे तर तो नऊ बाय नऊचा घ्यायचा. आणि बघा ह्या पद्धतीने आता आपण डिझाईन बनवायला खरं तर इथे स्टार्ट करूयात. तर इथे आता सगळ्यात आधी ह्या पद्धतीने जो काही आपला मोठा चौकोन घेतला होता तर त्यापासून आपल्याला त्रिकोण रेडी करून घ्यायचा आहे आणि खालच्या साईडला एक सिंपल अशी टीप मारून घ्यायची आहे. सेम त्याच पद्धतीने बघा जे काही बाकीचे आपण कट केलेले आहे तीन ते चार तर ते सुद्धा तसेच फोल्ड करत त्रिकोण बनवण्याचे आहे. खरं तर त्रिकोण बनवण्याची ही सगळ्यात सोपी पद्धत आहे.
जर तुम्ही अजून वेगळ्या पद्धतीने जर त्रिकोण बनवायला गेलात तर होतं काय की आपल्याला जास्त कपडा लागतो मोठा त्रिकोण बनवण्यासाठी. त्यामुळे ह्या पद्धतीने क्रॉसमध्ये जर फोल्ड केला तर एकदम परफेक्ट असे छान आपले त्रिकोण रेडी होतात. तर बघा मग मी ह्या पद्धतीने खालच्या साईडने टिप मारून घेतलेली आहे. आता यानंतर काय करायचं, आपलं जे काही थोडंफार कमी जास्त असेल खालच्या साईडचं तर ते कट करून घ्यायचं, म्हणजे एकदम परफेक्ट असं आपलं हे छोटे छोटे त्रिकोण इथे नक्कीच रेडी होतील. ठीक आहे, तर टोटल मी इथे चार केलेले आहेत. मी म्हटल्याप्रमाणे तुम्ही इथे पाचही करू शकतात, खरं तर ते तुमच्या बाहीची लांबी किती आहे त्यावर देखील डिपेंड असतं. तर बघा मग सगळ्यात आधी आपल्याला हा जो काही मोठा आहे ना तर तो लावायचा आहे. बघा त्याचं जे काही टोक आहे ना तर ते आपल्याला बरोबर सेंटर पॉइंटला खरं तर मॅच करायचं आहे. त्यामुळे आपण अस्तर मेन फॅब्रिक एकमेकाला जोडल्यानंतर सगळ्यात आधी सेंटर पॉइंटची मार्किंग इथे खरं तर करून घेतली होती. तर बघा मग मी या पद्धतीने इथे ठेवलेला आहे आणि एक मध्यभागी टीप मारून घेते. आता हा पॉइंट इथे खूप इम्पॉर्टंट आहे, कारण बऱ्याचदा जर ते सरळ लागलं गेलं नाही तर पूर्ण डिझाईनचीच फिनिशिंग बिघडू शकते. तर बघा मग एकदम परफेक्ट असं सेंटरला आपण एक त्रिकोण लावून घेतलेला आहे. त्यानंतर आता त्यात थोडासा डिस्टन्स ठेवत पुढचा जो काही त्रिकोण आहे तर तो सुद्धा आपल्याला लावून घ्यायचा आहे. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे हे त्रिकोण ठेवताना डिस्टन्स सुद्धा सेम मेंटेन राहील याची सुद्धा काळजी घ्यायची. तर सगळ्यात आधी मी एक मोठा लावला, त्यानंतर हे डायरेक्ट व्यवस्थित सोबतच सगळे लावून घेतलेले आहे. त्यानंतर बघा कडेने म्हणजे वरच्या साईडला ह्या पद्धतीने टीप मारून घ्यायची, जेणेकरून वरचा पार्ट सुद्धा आपल्या बाहीला व्यवस्थित जॉईंट होईल. त्यानंतर जे काही आपलं थोडंफार एक्स्ट्राचं असेल म्हणजे वरती आता आपण ते त्रिकोणचे टोक आलेले आहेत बघा, ते बऱ्यापैकी एक्स्ट्रा आहेत तर ते आपल्याला कट करून घ्यायचं आहे. आणि बाहीचा शेप सुद्धा आपल्या डिझाईननुसार व्यवस्थित मॅच झाला पाहिजे. त्यासाठी बघा मग मी ह्या पद्धतीने एक टीप मारून घेतलेली आहे आणि किंचितसा बाहीचा शेप व्यवस्थित सेट करून घेतलेला आहे. ठीक आहे, सो बघा मग ह्या पद्धतीने एकदम परफेक्ट अशा आपण हे चारही पण त्रिकोण लावून घेतलेले आहे. आणि कॉन्ट्रास्ट कपड्यामुळे खरं तर आपल्या ह्या बाही डिझाईनला खूप सुंदर असं लुक येणार आहे. त्याचबरोबर सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे हे जे काही त्रिकोण आहे तर हे लावताना बरोबर सेंटरला सुद्धा लागले गेले पाहिजे, जेणेकरून आपली बाही व्यवस्थित दिसेल आणि ब्लाऊज देखील. आता यानंतर आपल्याला खालच्या साईडला एक लेस लावायची आहे. तर मी छान अशी डिझायनर हँगिंगची पाईपवाली लेस घेतलेली आहे, जेणेकरून आपल्या बाहीला अजूनच सुंदर असं लुक येईल. सो जेवढी लागते तेवढी मी इथे कट करून घेतली. सिंगल फूट इथे मी लावलेला आहे, लक्षात राहू द्या. पायपिंगची लेस असेल किंवा अशा पद्धतीने जर का स्टोनची वगैरे लेस असेल तर अशा वेळेस आपल्याला जी काही फूट असतात तर ते सिंगल फूट यूज करावं लागतं. तर ते मी ऑलरेडी इथे सिंगल फूट लावून घेतलेला आहे. त्यानंतर बघा लेसच्या दुसऱ्या साईडने सुद्धा टीप टाकून घेतलेली आहे. तर मी नेहमीच सांगत असते की ज्यावेळेस आपण लेस लावतो तर ती नाजूक बारीक असो किंवा ब्रॉड असो, शक्यतो दोन्ही साईडने टीप देत चालायची. त्याचे दोन तीन फायदे असतात. महत्त्वाचं म्हणजे लेस पॅक लागली जाते, ती वरती तरंगत सुद्धा नाही आणि सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे फिनिशिंग सुद्धा खूप सुंदर येते. तर खूप प्रॉपर परफेक्ट फिनिशिंग सहित आपण इथे ही हँगिंगची लेस लावून घेतलेली आहे. त्यानंतर आता मी इथे सुईमध्ये चार पदरी धागा ओवून घेतलेला आहे आणि हे जे काही गोल्डन मनी आहेत तर ते आपल्याला इथे लावून घ्यायचे आहेत.
तर बघा एक एक जे काही टोक आहे त्रिकोणचा तर बरोबर त्या टोकावर लावायचे आहे. आता इथे मी खूप छोटे असे मणी घेतलेले नाही, जरा मीडियम साईजचेच घेतलेले आहे, जेणेकरून ते डिझाईनमध्ये उठूनही दिसतील आणि आपली ब्लाऊज डिझाईन सुद्धा अजूनच सुंदर दिसावी खरं तर यासाठी. तर बघा मग इथे सुद्धा व्यवस्थित प्रॉपर फिनिशिंग सहित आता टोटल आपण चार मणी लावून घेतलेले आहे. बघा पुन्हा सांगते, चार पदरी धागा घेतला जेणेकरून एक टाका टाकला तरी मणी व्यवस्थित पॅक होतो, तो लवकर निघतही नाही आणि खराब होत नाही. तर बघा मग फायनली खरं तर छोट्या बाहीवर खूप सुंदर असं कलर कॉम्बिनेशन सहित आपण एकदम सोप्या पद्धतीने आजची ही बाही डिझाईन बनवलेली आहे. न्यू लुक मधली ट्रेंडिंग अशी नवीनच बाही डिझाईन आहे आणि नक्कीच या छानशा बाही डिझाईनमुळे आपल्या साडीला आणि ब्लाऊजला खूप सुंदर असा लुक येईल. सो अशी डिझाईन तुम्ही नक्की ट्राय करून बघा. म्हणजे बायचान्स जरी तुम्ही कोणी नवीन शिकत असाल तरी सुद्धा तुम्हाला अशी डिझाईन सहज बनवता येईल. इतक्या सोप्या पद्धतीने आज मी तुम्हाला या बाही डिझाईनची संपूर्ण कटिंग स्टिचिंग सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याचबरोबर I hope so ही जी काही बाही डिझाईन आहे तर ही तुमच्या कस्टमरला सुद्धा नक्कीच आवडेल. सो म्हणजे अशा डिझाईनची आयडिया तुमच्या कस्टमरला सुद्धा नक्कीच द्या, जेणेकरून ट्रेंडिंग लुकमधले त्यांचा सुद्धा ब्लाऊज नक्कीच रेडी होईल. ठीक आहे, सो नक्की अशी ट्राय करून बघा.
तर बघा मग फायनली आज मी तुम्हाला जे काही शिकवलेलं आहे I hope so ते तुम्हाला लक्षात आलेलं असेल. तसंही मी तुम्हाला अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या फिनिशिंगच्या टिप्स अँड ट्रिक्सही सांगितलेलं आहे, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून डिझाईन बनवणंच नाही तर ती प्रॉपर फिनिशिंग सहित कशी बनवावी तर हे देखील सहजच लक्षात यावं यासाठी. त्याचबरोबर मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने सुद्धा सांगितलेलं आहे, जेणेकरून जरी बायचान्स तुम्ही कुणी नवीन शिकत असेल तरीसुद्धा तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून अशी ट्रेंडिंग डिझाईन सहज बनवता येईल. ठीक आहे, सो चला मग असं नक्की ट्राय करून बघा आणि जर तुम्हाला यामध्ये काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करून नक्कीच कळवा, मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. ठीक आहे, सो चला मग आता आपण आपला आजचा छानसा व्हिडिओ इथेच थांबूयात आणि तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या सायली फॅशन डिझायनर या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे, सो चला मग भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या आणि आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. Bye bye.